Brahmadaitya, लेखक Darshan Desale. हाय, हॅलो, नमस्कार. रात्रीचे आठ वाजलेत आणि मी तुमची लाडकी आरजे मेघा पुन्हा एकदा घेऊन आलीय तुमचा आवडता पॉडकास्ट, ज्याचं नाव आहे लपलेली भूतं. जितकं वियर्ड आपल्या पॉडकास्टचं नाव आहे ना, तितकाच विचित्र आपल्या कार्यक्रमाचा विषयही आहे. जे आधीपासून माझ्या शोला फॉलो करतायत त्यांना तर नक्की माहिती असेल, आणि जे पहिल्यांदा हा पॉडकास्ट ऐकतायत त्यांच्यासाठी थोडीशी इन्फॉर्मेशन. या पॉडकास्टमध्ये मी भूतांबद्दल माहिती नसलेल्या, फारशा प्रचलित नसलेल्या गोष्टी सांगते. अशाच काही तुम्हाला माहिती नसणाऱ्या भूतांच्या काय म्हणता येईल त्याला, प्रजाती किंवा प्रकार, हा प्रकार म्हणूयात. तर तुम्हाला माहिती नसलेल्या भूत प्रेतात्म्यांच्या प्रकाराबद्दल इथे या शोमध्ये चर्चा होते. आजही मी तुमच्यासाठी एक नवीन आणि खूप विचित्र असा भूताचा प्रकार घेऊन आली आहे. आजचा पॉडकास्ट स्पेशल आहे. हा शो शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी तुमच्यासाठी एक सरप्राईज असणार आहे. तर आज मी तुम्हाला ज्या प्रकाराबद्दल सांगणार आहे त्याचं नाव फारसं नोंद नाहीये. त्याचं नाव आहे Brahmadaitya. हे Brahmadaitya भूत वगैरे नाहीये, ते एक मॉन्स्टर आहे. तो आपल्यासारखा चालतो, बोलतो, आपल्यात वावरतो, पण तो मनुष्य नाही. जशी जशी मी तुम्हाला याची माहिती सांगेन तसं तसं तुम्हाला समजेलच. मुळात हा चटकन कुणाला दिसतच नाही, त्यामुळे हा कसा दिसतो हे कुणाला माहिती नाही. पण आज पहिल्यांदा मी तुमच्यासमोर Brahmadaitya कसा दिसतो हे सांगणार आहे. सो let's explore Brahmadaitya. हा चांगलाच उंच असतो, पण शरीराने हडकुळा आणि त्याच्या डोक्यावर कानाच्या थोडं पुढून शिंग फुटलेली असतात, जी वर न जाता थेट कानाच्या मागे जाऊन गोल होतात. थोडं सोपं करून सांगायचं झालं तर मेंढीची शिंग कशी असतात, ती अशी बैलासारखी सरळ नसतात बघा, फ्लॅट आडवी असतात आणि मागे जाऊन गोल होतात. अगदी तशीच याची शिंग असतात आणि डोळे फार मोठे असतात, डोक्यावर केस नसतात. ही झाली बेसिक माहिती. पण हा करतो काय, असतो कुठे, याचा इतिहास, भूगोल सगळं सांगणार आहे मी, पण या गाण्यानंतर. This is one of my most favourite songs from a horror movie, of course. गुमनाम है कोई बदनाम है कोई. आठवलं गाणं? गुमनाम चित्रपटातील लता मंगेशकर यांच्या आवाजातलं हे गाणं खास तुमच्यासाठी. Stay tuned.
Sample complete. Ready to continue?